नर्मदे हर. भामटा म्हणून गाव आहे. हां, भवती आता 4 किलोमीटर राहिलं इथून. हे का भवती 4 किलोमीटर. दिगंबरा दिगंबर. नर्मदे हर. आता आपण गोई नदीला पार करणार आहे. हे बघा, हे बघा, गोई नदी. नर्मदे हर. सातपुडा समोर दिसतोय बघा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद. हे बघा, भामटानंतर गोई नदी लागली. त्याच्यानंतर हे असं डांबरी रोड आहे, परंतु चढ आहे, त्याच्यामुळे दम लागतो. दिगंबरा दिगंबर. हे बघा, सगळं आदिवासी एरिया. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबर. भवती आता इथून 1 किलोमीटर आहे साधारणतः. हे बघा. श्रीपाद दिगंबर. हे बघा, खूप वळणा वळणाचे रस्ते आणि चढ आहे त्याच्यावर. नर्मदे हर. 12:20 आम्ही भवतीला पोहोचलो दुपार. हे बघा, मा नर्मदा शूलपाणी झाडी मार्ग अन्नक्षेत्र आश्रम भवती अमलाली. नर्मदे. हे बघा, असं टेकडा चढून जायचं आहे आश्रमात. नर्मदे हर. जेवणावळी चालू आहे. कोणी कपडे धुतोय काय. हे बघा, विश्रांती घेत आहेत परिक्रमा वासी. इथे हे जेवणावळी चालू आहे. हा समोरचा हॉल आता बांधण्यात आला.